2 दिवसांच्या विश्रांतीनंतर आता साताऱ्यामध्ये मराठा समाजाचा विराट क्रांती मोर्चा निघालाय. साताऱ्यातल्या शाहू स्टेडियमपासून दुपारी 12 वाजता या मोर्चाला सुरुवात झाली. साताऱ्यातले खासदार उदयनराजे भोसले हे देखील मोर्चामध्ये सहभागी झाले. उदयनराजे सुरुवातीपासूनच मराठा मोर्चाच्या समर्थनार्थ उभे राहिले. शिवसेना गटनेते एकनाथ शिंदेंनी देखील मोर्चामध्ये सहभाग घेतला. राज्यभरात लाखोंच्या संख्येने निघणाऱ्या विराट मोर्चांची सध्या राज्यासह देशभरात चर्चा सुरू आहे. कोपर्डीतल्या प्रकरणातल्या दोषींना फाशी द्या, मराठ्यांना आरक्षण द्या आणि ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करा या मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या. प्रत्येक मोर्चा संख्येचे नवनवीन उच्चांक प्रस्थापित करतोय. साताऱ्यातल्या मोर्चामध्ये देखील अशीच विराट गर्दी बघायला मिळेल. आणि साताऱ्यात सहभागी झालेल्या मोर्चातल्या लोकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी, बघूया.
ठिकठिकाणचे मोर्चे कव्हर करताना मला येणारा अनुभवही हाच आहे की या मोर्चामध्ये सहभागी होणारे जे शेतकरी आहेत ते सांगतायत की त्यांचे शेतीचे प्रश्न, शेतीच्या अर्थकारणाचे प्रश्न हे त्यांच्यासाठी अधिक जिव्हाळ्याचे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रातील 70% समाज हा शेतीवरच अवलंबून आहे. मराठा समाजात ज्या मोठ्या अडचणी येतात, नोकरीसाठी मिळणारी वनवन, ह्या सर्व समाजातून ही जी भावना पेटून उठलेली आहे, त्या आरक्षणाचा मुद्दा हा पूर्णपणे गाजलेलाच पाहिजे आणि आरक्षण म्हणजे लोकांना हे मिळालेच पाहिजे. मराठा समाजाला आजपर्यंत आरक्षणाच्या नावाखाली बऱ्याच लोकांना नोकरी आपली म्हणजे एवढे चांगले पर्सेंटेज मिळून सुद्धा नोकरी मिळत नाही.
मराठा आरक्षण हे जास्तीत जास्त करून लवकरात लवकर ह्या सरकारने घेतला पाहिजे, नाहीतर याचा अतिरेक होईल. याबाबत सरकारने लवकरात लवकर त्याची दखल घेण्यात यावी.
आत्ताच्या सरकारचं धोरण होतं की ते व्यापाऱ्यांचं त्यांनी आडत कमी केली, पण आता अशी परिस्थिती आहे की जर आपल्याला 100 रुपये भाव मिळत असेल आणि आडत त्याची 10 रुपये घेत असेल तर तो असा विषय आहे की तो व्यापारी तो दुकानदाराला, साध्या दुकानदाराला त्याच्याकडून 10 रुपये घेतोय आणि शेतकऱ्याकडून 10 रुपये घेतोय. असे त्या व्यापाऱ्याला 20-20 रुपये मिळतात आणि शेतकऱ्याचा जो भाजीपाला आहे त्याचा ऑटोमॅटिक भाव कमी केलाय आणि त्यांच्या हातात सगळे असले सूत्र असल्यामुळे शेतकऱ्यांचा हाल होते आता.
आम्ही स्वखर्चाने सगळेजणी त्याला आलेलो आहोत. आम्हाला काही कुणी आणलेलं नाही आणि हा मोर्चा आमचा हा मराठी समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी आहे. कुठल्या दलित विरोधी नाहीये, कुठल्या समाजाच्या विरोधात नाहीये. हा आम्ही स्वतःहून रस्त्यावरती उतरलेलो आहे आज.
इथल्या किंवा अन्य ठिकाणच्या अन्य जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांशी किंवा मोर्चेकऱ्यांशी बोलल्यानंतर आपल्याला जाणवते ती म्हणजे या मोर्चाला सुरुवात कोपर्डीतल्या घटनेनंतर झालेली आहे. त्याचबरोबर इतरही मराठा समाजाच्या मागण्या आहेत, परंतु मोर्चातल्या लोकांशी बोलल्यानंतर जे जाणवतं ते म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहेत त्या तीव्र आहेत आणि आर्थिक समस्या ज्या आरक्षणाशी जोडल्या जात आहेत त्याबद्दल लोकांच्या भावना तीव्र आहेत. कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, Satara.